नमस्कार मंडळी, आपल्या VVS YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आज आम्ही परत एकदा आपल्या आग्रहाखातर लहान मुलांची सुंदर, अद्भुत आणि मॉडर्न अशी नावे घेऊन आलो आहोत. तर आपल्याला नवनवीन लहान मुलामुलींची नावे पाहायची असतील तर आमच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर मग मंडळी, पाहूयात लहान मुलांची सुंदर आणि मॉडर्न नावे. दुर्वांशी, रुद्राणी, याज्ञी, रितिका, रूपश्री, सिद्धिका, शिवांशी, देविशा, राही, तीर्था, तपस्वी, संघवी, अंजुरी, आर्याही तसेच त्रिधा. पुढील नाव आहे ते म्हणजेच पोशिता, कियाना, निश्मिता, कृषिका, शिवन्या, राघवी, गोमिका, श्रीनिका, श्रीनिधी, समीक्षा, जियांशी, अपरा, शताक्षी, केतिका, सार्थकी, रिहांशी, नियती, जेनिशा, रिशा, नैनिका. तसेच पुढील सुंदर नाव ते म्हणजेच सहर्षिता, सुनिष्का, रक्षिता, विहाना, सहिर्ता, मित्राली, सियाना, नितांशी. तर मंडळी, ही होती आजची काही सुंदर आणि मॉडर्न नावे. यापैकी तुम्हाला कोणतं नाव आवडलं ते नाव आम्हाला जरूर या कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.